5 नोव्हेंबर 2005पासून जे नवीन कर्मचारी शासनसेवेत आलेले आहेत, अशा कर्मचाऱ्यांना शासनाने जुनी पेन्शन ही लागू केलेली नाही आणि त्यासाठी हा सतत संघर्ष संघटनेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. परंतु मागील मार्च 2023मध्ये जो संप केला होता, त्यामध्ये शासनाने आश्वासन दिलं होतं लिखित स्वरूपात आणि ते लिखित स्वरूपात आश्वासन दिलेलं पाळलं नाही, त्यासाठी मुदत मागितली. परंतु आज 9 महिन्याचा कालावधी होऊनसुद्धा अद्यापही त्यावर निर्णय घेतलेला नाही. यासाठी आमच्या संघटनेकडून आम्ही दिल्लीला मोर्चासुद्धा काढलेला होता संसद भवनावर, परंतु त्याचाही काही परिणाम झाला नाही. नुकतंच 12 तारखेला नागपूरला विधानभवनावर मोर्चा काढण्यात आलेला होता यशवंत स्टेडियमवर. त्या मोर्चाचासुद्धा शासनाने म्हणजे विचार केलेला नाही आणि म्हणून आम्हाला नाईलाजाने 14 डिसेंबर 2023पासून हा बेमुदत संप करावा लागत आहे आणि याला शासन जबाबदार आहे. जोपर्यंत कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि हा बेमुदत संप माघार घेणार नाही, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो.